आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020. राहता साकुरी परिसरात गेल्या 10 वर्षापासून भन्साळी होंडा ग्राहकांना सेवा देते. राहता, कोल्हार, लोणी इथं ग्राहकांच्या सेवेत सेल्स व सर्व्हिसचं उत्तम काम भन्साळी होंडा करते. आज राहता कृषी उत्पन्न बाजार समितीत होंडा कंपनीच्या नवीन गाड्यांचं लॉन्चिंग सौ धनश्रीताई विखे पाटील यांच्या शुभहस्ते संपन्न झालं. शाईन 100 DX, CB 125 Hornet या दोन्ही गाड्यांचं लॉन्चिंग अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झालं. भन्साळी होंडा यांनी आजपर्यंत 1 लाख ग्राहकांपर्यंत सेवा दिली, 20,000हून अधिक गाड्यांची विक्री केली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष मार्केट कमिटीचे सभापती ज्ञानेश्वर आबा गोंदकर, उपसभापती अण्णासाहेब कडू तसेच मार्केट कमिटीचे सचिव, सर्व संचालक यावेळी उपस्थित होते. आलेल्या मान्यवरांचं स्वागत उद्योजक राजेंद्रजी भन्साळी, सिद्धार्थ भन्साळी, सार्थक भन्साळी यांच्या वतीनं करण्यात आलं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक सिद्धार्थ भन्साळी यांनी केलं. सूत्रसंचालन राकेश रायसोनी यांनी केलं, तर आभार प्रदर्शन सार्थक भन्साळी यांनी केलं.
सगळ्यांचा भन्साळी परिवाराकडून, भन्साळी होंडा परिवाराकडून मी सहर्ष स्वागत करतो आणि तुम्ही सगळे आज इथं उपस्थित आहात त्यासाठी धन्यवाद. भन्साळी होंडा परिवार आज या दिवशी तुमच्यासाठी एक विशेष दोन गाड्यांचं लॉन्चिंग आम्ही इथं करतोय, जे होंडानी आत्ता रिसेंटली लॉन्च केलेत. आणि होंडा म्हणजे विश्वास, होंडा म्हणजे गुणवत्ता. जगभरात होंडाचा जो मेन डायलॉग आहे, the power of dreams, या तत्वावर चालणारी ही कंपनी आपल्या ग्राहकांना उत्तम तंत्रज्ञान व दीर्घकाळ टिकणाऱ्या पॉवरफुल अशा गाड्या लॉन्च करत आलेली आहे. आणि परंपरेला पुढे नेताना भन्साळी होंडा आपल्या भागात केवळ विक्रीचे नाही तर विश्वासाची सेवा, ग्राहकांची दृष्टिकोन आणि आपुलकीमुळे आपली वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. आज नामदार साहेब व सुजयदादा आम्हाला सदैव प्रेरणा देत असतात, आशीर्वाद देत असतात. त्यांच्या उपस्थितीत आम्ही नेहमीच अधिक पुढं गुणावला जातो. तसेच आमचे फायनान्सर, आमचे ग्राहक आणि सर्व पाहुणे आज सर्वजण आमच्या प्रगतीचे खरे सहकारी आहात. आम्हाला पाठिंब्यामुळे भन्साळी होंडा आज या टप्प्यावर पोहोचली आहे. म्हणूनच आज या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल मी पुन्हा एकदा आपले मनपूर्वक स्वागत करतो आणि आभार मानतो. धन्यवाद.
भन्साळी परिवाराचं खूप मोठं योगदान आहे. बऱ्याच वर्षापासून त्यांनी इथे छान पद्धतीने आपला व्यवसाय मांडलेला आहे आणि आपल्या लोकांना चांगली सर्व्हिस ते देत आहेत. आणि आज त्यांनी हे नवीन दोन मॉडेल इथे लॉन्च करत आहेत. नक्कीच हे आपल्या जनतेला आवडतील आणि त्यांच्या अडचणी दूर करतील. मी भन्साळी परिवाराला, पूर्ण विखे पाटील परिवाराकडनं ही शुभेच्छा देते की त्यांचा व्यवसाय असंच वाढत जावं आणि राहत्याला त्यांच्या व्यवसायाची भरभरून मदत मिळावी. धन्यवाद.
कामगार भरणे आहे. साई पालखी निवारा इथं गार्डन विभाग, गोशाळा इथं कामगार भरणे आहे. ठिकाण साई पालखी निवारा, निमगाव निघोज. संपर्क 9850620846.